श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. 2024 हे वर्ष मेष राशींच्या लोकांसाठी कसं असणार आहे? करिअर, वैवाहिक जीवन, कौटुंबिक जीवन, त्याचबरोबर इतर सारी माहिती, म्हणजे 2024मध्ये आपल्यासोबत काय चांगल्या, काय वाईट, काय आपल्या आयुष्यामध्ये घडणार आहे, त्याचबरोबर मेष राशींच्या लोकांमध्ये काय विशेष अशा गोष्टी असतात, मेष राशींचे लोक कसे असतात, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. ज्योतिषशास्त्रात 3 राशींना अग्नितत्वाची राशी मानले जाते. यामध्ये मेष, सिंह आणि धनु राशीचा समावेश आहे. या राशींमध्ये भरपूर ऊर्जा आणि अग्नी आहे. या राशींसाठी सूर्य सर्वात महत्त्वाचा आहे. या राशींना धैर्य, नेतृत्व आणि क्रोधाची चिन्हे मानली जातात. तुम्हाला मेष राशीच्या लोकांचे व्यक्तिमत्व आणि स्वभाव माहीत आहे का? प्रथम, मेष लोकांमध्ये आश्चर्यकारक नेतृत्व क्षमता, स्वतःचे वेगळेपणा सिद्ध करण्याची तीव्र भावना असते. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात अशी व्यक्ती भेटली असेल जी स्पष्ट वक्ता आहे, ठामपणे विचार मांडणारे, स्वभावाने हट्टी असेल, तर त्यांची रास ही मेष असू शकते. मेष राशीच्या जे व्यक्ती असतात किंवा जी लोक असतात त्यांची शारीरिक ठेवण कशी असते? मेष राशी चक्रातील मूळ लोक स्वतःला आणि त्यांच्या आसपासचे वातावरण स्वच्छ ठेवण्याला प्राधान्य देतात. कुठलेही कार्य पूर्ण करताना ते अगदी नीटनेटके असावेत असा प्रयत्न करतात. मेष राशीच्या व्यक्तींचे डोळे आणि कान नेहमीच उघडे असतात. मेषेच्या व्यक्तींचा चेहरा बारकाईने पाहिल्यास लक्षात येते की त्यांच्या भुवया वरच्या दिशेने वाकलेल्या असतात. त्यांना कोणतंही काम द्या, ते करतील, पण त्याचं प्राधान्य नेहमीच सुरक्षेला असेल. आता मेष राशीच्या लोकांचं व्यक्तिमत्व कसं असतं? मेष राशीचे लोक बहुधा त्यांच्या परोपकारी स्वभावासाठी ओळखले जातात. याशिवाय त्यांना घाईघाईने गोष्टी पूर्ण करण्याची सवय देखील असते, कारण मंगळ त्यांचा अधीश आहे. मेष राशीचे लोक काटेकोर आरेखनांसाठीही ओळखले जातात. त्याचबरोबर या राशीच्या लोकांचे काही छंदही असतात. मेष राशीच्या लोकांचा फार कठोर परिश्रम करण्याची आवश्यकता नसलेल्या पण घसघशीत कमाई देणाऱ्या क्षेत्रात रस असतो. लॉटरी, बेटिंग यामध्ये मेषचे लोक अधिक दिसतील. याशिवाय अभिनय म्हणजेच ॲक्टिंग, नृत्य अशा ज्या कलांमधून ते आपल्या प्रतिभेचं प्रदर्शन करू शकतात, त्याकडेही त्यांचा कल असतो. मेष राशींच्या लोकांमध्ये काही दोष सुद्धा आहेत. मेष राशीच्या व्यक्तींना सहज राग येतो आणि ते स्वतःचा अपमान सहन करू शकत नाहीत. हट्टी असण्याबरोबरच ते सहसा आपल्या चुका मान्य करत नाहीत. अगदी मोठी किंमत मोजावी लागेपर्यंत चूक कबूल करत नाहीत. मेष राशीच्या लोकांचा नेहमीच त्यांच्या कुटुंबातील एखाद्या विशिष्ट सदस्यांबरोबर असंतोष असतो, म्हणजे जमत नाही, एखाद्या व्यक्तीबद्दल त्यांना राग असतो घरातल्या.
आता यांचं शिक्षण, व्यवसाय याबद्दल बघूया. मेष राशीच्या व्यक्तींना त्यांच्या मेंदूशी निगडीत काम सहजपणे करण्याची सवय असते. म्हणूनच मेष राशीचे लोक शैक्षणिक क्षेत्रात यशस्वी ठरले आहेत. जर आपण त्यांच्या व्यवसायातील संभाव्यतेबद्दल चर्चा केली तर त्यांना रिअल इस्टेट, मालमत्ता, क्रीडा, खाणकाम, कोळसा इत्यादी व्यवहारातील व्यापारात चांगला फायदा मिळू शकतो. आता यांची लव्ह लाईफ कशी असते? मेष राशीचे लोक प्रेमात अर्धवट यशस्वी होतात. ते आपल्या मनपसंत जोडीदारासमवेत पुरेसा अर्थपूर्ण वेळ घालविण्यात अपयशी ठरतात. या राशीच्या महिला काहीशा गर्विष्ठ वाटू शकतात. त्यांना नेहमीच्या आणि टिपिकल प्रेमिकेसाठीच्या भेटवस्तू देऊन सहजासहजी प्रसन्न करता येत नाही. आता मेष राशीच्या लोकांचं कौटुंबिक आणि वैवाहिक जीवन. मेष राशीच्या पुरुषांना त्यांची पत्नी नेहमी सक्रिय आणि आकर्षक राहावी अशी इच्छा असते. मेष राशीच्या लोकांना प्रेमामध्ये पूर्णपणे खात्री हवी असते. ते जोडीदाराबद्दल खूपच आदर्शवादी असतात. त्यामुळे नवरा बायकोच्या नात्यात वाद होऊ शकतात. मेष राशीच्या व्यक्तींना समाजात मानाचं स्थान असतं. आता आपण 2024 हे वर्ष कसं जाणार आहे मेष राशीच्या लोकांसाठी ते बघूया. सुरुवातीला आपण वैवाहिक जीवनामध्ये जी आव्हानं येणार आहेत किंवा वैवाहिक जीवन कसं जाणार आहे 2024 मध्ये ते बघूया. वैवाहिक संबंधामध्ये तुम्हाला कठीण आव्हानांना सामोरे जावे लागू शकते, पण सुरुवात म्हणजे ह्या वर्षाची सुरुवात जी आहे ती खूप आनंददायी आणि चांगली झालेली आहे, ज्यातून तुम्हाला फायदे मिळाले असतील आणि इथून पुढे वर्षभर मिळतील. तुम्हाला शनिदेवाचा पूर्ण प्रभाव आणि आशीर्वाद मिळेल. वर्षाच्या उत्तरार्धात परिस्थिती काही बदल होण्याची शक्यता आहे. तुम्ही एकमेकांना अधिक चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकाल, ज्यामुळे तुमच्या नात्यातील प्रेम जे आहे ते आणखीन वाढेल. एकंदरीतच काय 2024 मध्ये ठीक आहे, छोटी मोठी भांडणं, मनमुटाव वगैरे झालं तरी तुमच्या नात्यातील जे प्रेम आहे ते अजून वाढेल आणि तुम्ही एकमेकांच्या जवळ येऊ लागाल. आता करिअरसाठी 2024 हे कसं असेल? ह्या 2024 मध्ये तुमच्या करिअरमध्ये नवीन उंची तुम्हाला बघायला मिळेल. ज्या पदोन्नतीची तुम्ही खूप दिवसांपासून वाट बघत होता, जसं की प्रमोशन वगैरे काही तुमचं रखडलेलं असेल आणि व्हावं किंवा होणार आहे असं तुम्हाला वाटत असेल तर ते काम तुमचं होईल. त्यातून तुम्हाला विशेष परिणाम आणि फायदे मिळतील. तुम्ही खूप दिवसांपासून काम करत असाल तर तुमच्या मनात स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची इच्छाही जागृत होऊ शकते आणि तुम्ही कामाला लागाल. एप्रिलपासून तुम्ही सप्टेंबरच्या दरम्यान नवीन व्यवसाय देखील सुरू करू शकता, परंतु तुमच्यासाठी एक सल्ला असेल की सुरुवातीला तुमच्या नोकरीसह तुमचा जो नवीन व्यवसाय आहे तो तुम्ही सुरू करा. डायरेक्ट म्हणजे नोकरी सोडायची आणि व्यवसायात उडी घ्यायची असं मात्र करू नका. नोकरीसोबतच छोट्या प्रमाणामध्ये व्यवसाय सुरू करा आणि एकदा जम बसला की मग तुम्ही नोकरी जी आहे ती सोडू शकता आणि पूर्णपणे व्यवसायामध्ये उतरू शकता. आर्थिक परिस्थिती कशी असेल 2024 मध्ये? मेष राशीच्या लोकांसाठी हा काळ आर्थिकदृष्ट्या चांगला राहील. जेव्हा आपण जास्तीत जास्त बचत करू शकता तेव्हा ही एक अतिशय महत्त्वाची संधी आहे. व्यवसायात हुशारीने गुंतवणूक करा म्हणजे तुम्हाला फायदा होईल. जर तुम्ही शेअर बाजाराशी संबंधित कोणतेही काम करत असाल किंवा शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करत असाल तर ऑगस्ट महिना आणि त्यानंतर ऑक्टोबर महिना तुमच्यासाठी अनुकूल ठरू शकतो. या वेळेत तुम्हाला नशिबाची साथ आहे ती पूर्णपणे मिळू शकते. आता आरोग्याच्या बाबतीत कसं असेल ते बघूया. आरोग्याच्या दृष्टिकोनातून यावर्षी तुम्हाला संमिश्र परिणाम मिळू शकतात, ज्यामध्ये तुम्हाला स्वतःची पूर्ण काळजी घेणे आवश्यक आहे. परंतु वर्षाच्या दुसऱ्या तिमाहीत कोणताही दीर्घ आजार तुम्हाला सोडून जाईल. म्हणजे तुम्हाला जसं काही एखादं दुखणं असेल, पाठदुखी असेल किंवा एखादा आजार असेल तर तो जो तुमचा आजार आहे किंवा त्रास आहे तो पूर्णपणे तुमचा बरा होऊ शकतो आणि तुम्ही निरोगी व्हाल. या वर्षात तुम्हाला तुमच्या आरोग्यामध्ये अनेक फायदे मिळतील. तुम्हाला निरोगी आयुष्य आणि निरोगी शरीर सुद्धा मिळेल. कौटुंबिक वातावरण कसं असेल 2024 मध्ये तुमच्या घरात? यावर्षी तुम्हाला तुमच्या कुटुंबातील महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील. कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम वाढेल. या वर्षाच्या सुरुवातीला वडिलांना चांगले स्थान मिळू शकते, ज्यामुळे घरात आनंद येईल. तुमचे शब्द आणि तुमचे निर्णय तुमच्या कुटुंबाला समजतील, त्यामुळे एकंदरीत हे वर्ष खूप चांगले आहे. मेष राशीच्या लोकांसाठी 2024 मध्ये भाग्यवान अंक जो आहे, ज्याला आपण भाग्यांक म्हणू शकतो, तो 6 आणि 9 असेल. 2024 मध्ये मेष राशीच्या लोकांसाठी विशेष उपाय म्हणजे ज्याने तुम्हाला अगदी वर्षभर लाभ मिळेल, अडी अडचणी संकट जी येतात त्यातून बाहेर पडण्याचा सुद्धा मार्ग मिळेल. यासाठी दररोज अगदी 2024 मध्ये दररोज सकाळी स्नान झालं की गणपती अथर्वशीर्षचं पठण करा आणि त्यानंतर घराबाहेर पडा, किंवा सकाळी स्नान झालं की गणपती अथर्वशीर्षचं पठण करायचं आणि त्यानंतर आपली घरातली बाहेरची जी काही कामं आहेत किंवा आपल्या दिवसाची सुरुवात आपण म्हणू शकतो की ती गणपती अथर्वशीर्षने करा. तुम्हाला खूप चांगला फायदा बघायला मिळेल आणि एकंदरीत 2024 हे वर्ष तुमच्यासाठी चांगले आहे. श्री स्वामी समर्थ.